नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, उद्या दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भय ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. मोजे पारे, पारे तालुका खानापूर, जिल्हा सांगली ह्या ठिकाणी भय ओपन bailgada शर्यत उद्या पार पडणार आहे. मंडळी, उद्याच्या पारे मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख पन्नास हजार रुपये आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. मंडळी, उद्या एकोणतीस एप्रिलला पारे मैदानामध्ये कोणकोणते टॉप नामांकित नंदी येणार आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत. तर चला मग मंडळी, उद्याच्या पारे मैदानामध्ये येणार आहे पहिल्यांदा आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur, त्यानंतर रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचा हिंद केसरी सर्जा पारे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिंजोळचा बेताज बादशाह रलबाई पाटील यांचा mathur एक हजार एक उद्या पारे मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. त्यानंतर हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकीचा राजाही उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा उद्या पारे मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. मंडळी, त्यानंतर नाशिक एक्सप्रेस गुरु उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा लखनी उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर देवाही उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर हिंदकेसरी बावराई उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर सातारा एक्सप्रेस बालमा हरिण म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, असा सातारा एक्सप्रेस बालमा उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वन बी एच के फ्लॅटचा मानकरी रायफल उद्या मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर शिरसोडीचा रायफलही उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर हे उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर कळंबीचा शंभू उद्या पारे मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याला बॉस म्हणून ओळखतात असा सुभाष ताते मांगळे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर उद्या पारे मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नामांकित नंदी उद्या एकोणतीस एप्रिलला पारे मैदानामध्ये पळणार आहे. bakasur, sarjya, mathur, राजा, पिस्टन, गुरु, लखन, देवा, बावऱ्या, बलमार, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, सिरसोडीचा रायफल, जीवन ड्रायव्हर नेनाम यांचा सुंदर, बॉस, शंभू आणि तरी नामांकित नंदी उद्या पारे मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, मी लवकरच व्हिडिओ घेऊन येतो उद्याच्या पारे मैदानामध्ये सर्व टॉप नामांकित नंदीचे पेरे कोण असेल, त्यामुळे आपल्या चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मंडळी, उद्याच्या पारे मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नामांकित नंदी येणार आहे. तर उद्या कोण मारेल पारे मैदानामध्ये एक नंबरची बाजी, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि धन्यवाद.